नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, दहा मोठ्या घडामोडी राज्यातील बघूया. शिवसेना शिंदे गटाची तात्काळ बैठक, आमदारांसह खासदारांना दिल्या तात्काळ सूचना. शिंदेंचा नवीन निर्णय, आमदारांना तातडीने बोलवणे मुंबईस. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा एकनाथ शिंदे काय करणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. त्यानंतर महत्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातून येते ती कोकणातून. कोकणातून शिंदे गटाचा मोठा नेता फुटून पुन्हा एकदा शिंदे गटात मोठा भूकंप करण्याच्या तयारीत असल्याची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. शिंदे गटाची अर्धी आमदार घेऊन हा नेता सध्या भाजपमध्ये जाऊन भाजपा महाराष्ट्रात स्वबळावरती सत्ता स्थापन करणार असं सध्या बोललं जात आहे. त्या नेत्याचं नाव देखील समोर आलेलं आहे. लव जिहाद विरोधात कडक पावले उचलणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. नवा कायदा आणण्याचेही दिले महत्वाचे संकेत. कोळशावरील तंदूर रोटीला मुंबईकर मुकणार, प्रदूषणामुळे तंदुरीच्या भट्ट्या करणार बंद, दोनशे पेक्षा अधिक हॉटेल चालकांना दिल्या नोटिसा. शिवनेरीवर रंगणार शिवजन्मोत्सव, सतरा ते एकोणीस फेब्रुवारी भव्य सोहळा, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची अखेर माहिती. पीक विमा योजनेत बदल करण्याच्या हालचाली, नमो शेतकरी महासन्मानमधून वाढीव निधी किंवा विमा विम्याला दोन हेक्टरची मर्यादा शक्य. पदासाठी कधीही नौटंकी केली नाही, आमदार भास्करराव जाधव. माझ्या बाबतीत गैरसमज निर्माण केले गेले असल्याचा भास्करराव जाधवांचा सवाल. राजीनामा द्यायचा की नाही हे धनंजय मुंडेंनी ठरवावे, अजित पवारांचा मुंडेंच्या कोर्टात चेंडू, सिंचन घोटाळ्यातील स्वतःचे उदाहरण दिले. चेंगराचेंगरीची उच्चस्तरीय होणार चौकशी, मृतांच्या नातेवाईकांना दहा लाखांची मदत, पोलीस घेणार सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पूर्णपणे मदत. दिल्लीतील महत्वाची घटना. लाडकी बहीण योजनेत नवीन निकष लागू, अजित पवार यांची सुतोवाच, लाभ घेतलेल्यांकडून वसुली नाही, मात्र लाडक्या बहिणींना आता केवायसी करणं अतिशय गरजेचे. भक्तिमय वातावरणात ज्योतिबाचा पहिला खेटा, पहाटेपासूनच श्री ज्योतिबाच्या दर्शनासाठी भाविकांची कोल्हापुरात अलोट गर्दी. सक्रिय सदस्य नोंदणी यशस्वी करा, निवडणुका जिंका, बावनकुळे यांचा भाजपाच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना कानमंत्र दिल्याची माहिती.
सिंहस्थसाठी दोनशे कोटींच्या ठेवी मोडणार, अंदाजपत्रकात चारशे तीस कोटींची तरतूद. महाराष्ट्रात होतोय दोन हजार सत्तावीसला सिंहस्थ कुंभमेळा. I P एलचा धुरळा बावीस मार्च पासून. के के आर विरुद्ध आर सी बी यांच्यात सलामीची लढत. पंचवीस मे रोजी होणार I P एलची फायनल.